राष्ट्रवादीच्या ठसनची अमित घाग यांनी हवाच काढली, तटकरे साहेब पोटावर मारतात हे कोणाचे वाक्य? रोह्यातील भाजपचा लढा हा कंपनी प्रशासनासोबत. कामगारांना भडकावू नका, कामगार आमचे बांधव. मी स्वतः प्रकल्पग्रस्त आहे, त्यामुळे माझा लढा युनिकेम कंपनीच्या प्रशासनासोबत आहे आणि हा लढा तात्विक मुद्द्यांवर आधारित आहे. यामागे कंपनीला तसेच कामगारांना वेठीस धरण्याचा प्रयत्न नाही. कंपनी बंद करणे ही आमची संस्कृती नाही. उगाचच कामगारांना भडकावू नका, कामगार आमचे बांधव आहेत. मला कंपनीने दिलेली वर्क ऑर्डर कोणाच्या सांगण्यावरून थांबवत असेल तर अन्यायाविरोधात आवाज उठवणे आमचे कायमच आहे. राष्ट्रवादीच्या नावाखाली ज्यांनी पत्रकार परिषद घेऊन आंदोलनाच्या भाजपच्या चार जानेवारीच्या आंदोलनाला विरोध केला ते सगळेच कॉन्ट्रॅक्टर आहेत. या दोघांपैकी एकाने तटकरे साहेब पोटावर मारतात हे जाहीररित्या वक्तव्य केलं होतं. जे तटकरेंच्या विरोधात होते ते त्यांचे निष्ठावंत समर्थक कसे? असा तो त्यांच्या पक्षाचा मामला आहे. मात्र आम्हाला आणि भाजपला कुणीही नाहक डिवचत असेल तर त्यांना जशास तसं उत्तर दिलं जाईल, असा पुनश्च इशारा रोहा तालुका भाजपा अध्यक्ष अमित घाग यांनी बोलताना दिलाय. अमित घाग पुढे म्हणाले, कंपनी प्रशासनाने जर योग्य मार्ग काढला नाही तर होणाऱ्या गेट बंद आंदोलन आणि संघर्षाला कंपनी प्रशासन जबाबदार राहील. आम्ही कायम कामगारांच्या बाजूने राहिलो आहोत आणि यापुढेही काम कायम राहणार आहोत. ज्यांना गावाने नाकारले त्यांना आम्हाला शिकवण्याचा प्रयत्न करू नये. Bureau report, Tej Marathi news.
दोन्ही पत्रकार परिषद ज्या झाल्या त्या अगदी दिशाहीन पत्रकार परिषद होत्या. काल ज्यांनी पत्रकार परिषद घेतली त्यांनीच तटकरे साहेबांवर किती आरोप केले होते. त्यांनीच तटकरे साहेबांच्यावर आरोप करून तटकरे साहेब पोटावर मारतात असे स्वतः त्यांनीच सांगितलं होतं. आणि ते जे होते ते कॉन्ट्रॅक्टर होते आणि त्यांनी ही गोष्ट सांगून लोकांची दिशाभूल करू नये. मुळात आमचा लढा हा कंपनीच्या प्रशासनाशी आहे. कंपनीच्या प्रशासनाने दिलेली आम्हाला वर्क ऑर्डर ती कुणाच्या सांगण्यावरून जर थांबत असेल तर आम्ही शांत बसायचं का? कंपनी सांगतंय अमुक अमुक व्यक्तींनी सांगितलं म्हणून आम्ही तुमचं काम थांबवलं, तिथला युवा त्यांचा अध्यक्ष सांगतोय साहेबांनी सांगितलं म्हणून आम्ही काम थांबवलंय. मग जर आमदार प्रशांत ठाकूर यांचा कार्यकर्त्याला कामापासून थांबवत असतील तर त्यांच्यासाठी आमदार प्रशांत ठाकूर नाही तर कोण येणार? आणि तिथले आम्ही स्थानिक भूमिपुत्र आहोत. आज हे ज्या पद्धतीने बोलत आहेत की यांची कामं यांची कामं, अरे यांची कामं किती ठिकाणी आहेत ते जरा पहा तुम्ही. आणि माझी कामगार बंधूंना देखील विनंती आहे, कंपनीने दिलेली वर्क ऑर्डर जर कोणाच्या सांगण्याने जर थांबवत असतील आणि ती आम्ही कदापि सहन करणार नाही. त्यामुळे आमचा कंपनी बंद करणे, कंपनीला वेठीस धरणे हा कुठला आमचा भारतीय जनता पार्टीची ही संस्कृतीच नाही आहे. मुळात मुळात ह्या प्रशासनानं ज्या पद्धतीने वागलंय, आम्हाला वर्क ऑर्डर दिल्यानंतर आम्ही तिथे स्थानिक भूमिपुत्र आहोत, आम्ही प्रकल्पग्रस्त आहोत, बरेच लोक इथले आहेत. मग अशा लोकांना जर ह्या लोकांच्या यांचे दोनशे दोनशे आणि अडीचशे अडीचशे लोक असताना अजून आम्हाला आम्हालाच कामं पाहिजे. ज्या लोकांनी आज दोन्ही पत्रकार परिषद तुम्ही पाहिले तर सगळे ते कॉन्ट्रॅक्टर आहेत आणि कोणाच्या तुकड्यांवर जगणारे लोक चमकेगिरी करण्यासाठी जर अशा पद्धतीने वक्तव्य करत असतील, प्रशांतदादा ठाकूर हे अंगार आहेत, त्यांना कोण इथे येऊन रोखू रोखू शकत नाही इथे येण्यापासून. आणि जर कंपनी प्रशासनाने वेळेवर याच्यावर जर मार्ग काढला नाही तर संघर्ष अटल आहे आणि मग हा होणारा मोर्चा याला सर्वस्वी जबाबदार हा कंपनी प्रशासन राहणार आहे. त्यामुळे हा मोर्चा होणारच, परंतु मोर्चा होऊ नये असं जर कंपनी प्रशासनाला वाटत असेल तर यातून त्यांनी मार्ग काढला पाहिजे. जर कामगार बंधूंवर ज्या ज्या वेळी अन्याय झालाय, ज्या ज्या वेळी अन्याय झालाय त्या त्यावेळी अमित घाग हा कामगारांच्या पाठीशी उभा राहिलेला आहे. मग तुम्ही एलपीचं आंदोलन आठवत असाल, तुम्हाला युनिकेमच्याच कंपनीतल्या कामगारांसाठी जेव्हा अन्याय झाला तेव्हा अमित घाग उभा राहिलेला आहे. पेप्सी कंपनी जेव्हा इथून मशिनरी नेत होते, कामगारांना काढत होते, तेव्हा हे कुठे गेले भाग्यविधाते. त्यामुळे कोणी लोकांना असं भासवून कंपन्या बंद करायला हे आलेत, लोकांचे काम कामं काढायला आलेत. आम्ही लोकांची कामं कधी काढली नाही. या एम I D C मध्ये कोणाची किती काम आहेत, काय काम आहेत आणि कोणी वेठीस धरलाय हे सगळ्यांना माहित आहे. वेठीस आम्ही धरलाय नाही. हे जे दोन काल ज्यांनी इंटरव्ह्यू दिले ना प्रेस कॉन्फरन्स, त्यांनीच वेठीस कंपनीत धरलाय. जर त्यांनी समजून घेतलं असतं तर ही वेळ आली नसती. त्यामुळे माझी कंपनी प्रशासनाला हात धरून विनंती आहे की ही वेळ येऊन देऊ नका. आमच्या आमदारांनी जर सात तारखेला आपल्याला पत्र दिलाय, सात तारखेला इशारा दिलाय, आज तारीख किती आहे? जर एखाद्या आमदाराने तुम्हाला पत्र दिल्यानंतर जर त्याच्याकडे तुम्ही जर हे करत नसाल तर मग आम्ही ही भूमिका घेणार नाही तर कुठली भूमिका घेणार? त्यामुळे ज्यांची उंची, हे बघा, शरीरावर जाऊ नका, उंची कार्यातून आणि त्याच्या कामातून होत असते. ज्यांना गावात नाकारलं ना त्याने आम्हाला उंचीचं हे गोष्टी शिकू नये, बरं आहे ना? त्यामुळं हा मोर्चा हा चार जानेवारीला होणार. हा आमचा लोकशाही पद्धतीचा मोर्चा आहे. कामगारांनी कृपया करून गैरसमज करून घेऊ नये. आम्हाला कंपनी बंद करणे, कामगारांना उपासमारी आणणे हे आमच्या संस्कृतीत बसत नाही. आमच्या गावातल्या, आमच्या एरियातले लोक लोक तिथे आहेत. पण कंपनी जर कोणाच्या सांगण्यावर बंद करत असेल ना आमचं काम, तर ते आम्ही खपून घेणार नाही. हा आमचा इशारा आहे. बघा, पहिला पहिल्यांदा मी सांगतोय, माझी पत्रकार परिषद परवा झाली, तुम्ही नीट ऐकली असेल तर त्यातून तुम्ही समजून घेतलं पाहिजे. मी माझी वर्क ऑर्डर दाखवली, कंपनीने मला काम स्वतःहून दिलं. वर्क ऑर्डर दिल्यानंतर एक महिना मी काम केल्यानंतर कोणाच्या सांगण्याने तो काम माझा बंद केला जात असेल तर मग ज्यांनी सांगितलंय त्यांना बोलल्यावर काय चुकीचं बोललो मी? तुम्ही जर आमच्या शेपटीवर पाय ठेवला नसतं तर आम्ही तुमच्यावर बोललोच नसतो. म्हणजे आमच्या कार्यकर्त्यांनी काम करू, सहयोगी पक्ष बोलता तुम्ही, मग सहयोगीच्या जर पक्षातल्या कार्यकर्त्याला काम मिळत असेल तो काम तुम्ही बंद करायला येत असाल तर मग आमची भूमिका काय असली पाहिजे? आणि कामगारांना समोर घेऊन हे सगळी कालचे आजचे जे पत्रकार परिषद सगळी कॉन्ट्रॅक्टर लॉबी आहे. कामगारांचं ह्यांना ह्यांना कामगारांचं काय पडलंय नाही. सुदर्शनमध्ये कॉन्ट्रॅक्टच्या लोक, बीएससी लोक कॉन्ट्रॅक्टमध्ये घेतात, कोण काय बोलतोय? आज तिथल्या केमिकल इंजिनियर असतील, इंजिनियर लोक असतील, ग्रॅज्युएट लोक असतील, त्यांना कंत्राटी पद्धतीवर काम करावं लागतंय. हे फक्त आम्ही चौकात बोललेलो आहोत आणि त्याच्यासाठी आम्ही लढा देतोय. आज हे बोलतात स्थानिक आहेत, स्थानिक आहेत, स्थानिक आहेत. बघा तुम्ही स्टाफमध्ये जाऊन किती ठिकाणी कंपनीमध्ये स्टाफमध्ये सगळे बाहेरचे लोक भरले जातात, महाराष्ट्रातले असतील पण परंतु जिल्ह्याबाहेरचे लोक भरले जातात आणि ते आपण सहन करतोय का? तर ह्यांना कॉन्ट्रॅक्ट आहेत म्हणून. त्यामुळे ह्यांनी आम्हाला शिकू नये की आम्ही कामगारांचं नुकसान करायला चाललोय. आणि कामगारांचं नुकसान हे भारतीय जनता पार्टी कंपन्या बंद करणे हे भारतीय जनता पार्टी संस्कृतीच नाही आहे. कामगारांचं आम्ही नुकसान करणारच नाही, परंतु कंपनी प्रशासन आहे, या कंपनी प्रशासन जर कोणाचं ऐकून जर आमचं काम बंद करत असेल आणि कोणाला घाबरून जर असा भूमिका करत असेल तर आम्ही पण काय चीज आहोत हे त्या आंदोलनात कंपनी प्रशासनाला आम्हाला दाखवायचं आहे. आम्हाला कामगारांशी कुठला संघर्ष करायचा नाही. आणि कामगारांना देखील माहित आहे, जर कंपनीने तुमच्या आम्हाला वर्क ऑर्डर दिली तर त्यांना द्यायचंच नव्हतं, द्यायची नाही ऑर्डर. आणि मग वर्क ऑर्डर दिल्यानंतर कोणतरी त्यात हस्तक्षेप करतंय, कोणाचे तरी काम कोणतरी सांगतोय की मी पक्ष सोडतोय, कोणतरी आरोप करतोय आणि त्याच्या बऱ्यासाठी आणि त्याला वाचवण्यासाठी जर हे आमचं काम बंद करत असेल तर आम्ही कशाला खपवून घेऊ? संबंध त्यांचा आमने सामने याचा. आमचा लढा कंपनी प्रशासनाशी आहे. त्यांना जर अंगावर घ्यायचं आहे ना तर आमच्या अंगावर तर आम्ही शिंगावर घेऊच. आम्ही संघर्षाला घाबरत नाही. असे बरेच संघर्ष आम्ही केलेले आहेत. आणि कोण आम्हाला धमकी देणार? हे हे दुसऱ्यांच्या तुकड्यावर जगणारे आम्हाला धमकी देणार? आम्ही लोकशाही पद्धतीने आमचं आंदोलन करणार आहोत. आदरणीय प्रशांतदा ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली, आमदार माजी आमदार धैर्यशीलदा पाटील यांच्या नेतृत्वाखाली हा आंदोलन आम्ही करणार आहोत. आणि हा आंदोलन करण्याची वेळ ज्या प्रशासनाने आणली, कंपनी प्रशासनाने, त्यांना अजून माझा इशारा आहे, अजून वेळ गेली नाही, तुम्ही यात मार्ग काढा तर हे गोष्ट होणार नाही. परंतु जर तुम्ही अशा पद्धतीने कोणाचं ऐकून जर ही वेळ आणत असाल तर आम्ही कोणाच्या धमकीला घाबरत नाही. या धमक्या देणारे आहेत ना, हे कोणाच्या तुकड्यावर जागणार आणि पाठून फोन करतात, हे सगळे आहेत ना पाठून फोन करतात नंतर. त्यामुळे यांनी ठरवावं की आपण नक्कीच आम्हाला हे हे बघा, आज कंपनी प्रशासनाने आम्हाला वर्क ऑर्डर दिल्यानंतर देखील आमचा चालू झालेला काम कोणाच्या सांगण्याने थांबवला जातोय. मग त्याला आम्ही काय गप्प बसायचं का? त्यांचा तालुका अध्यक्ष आम्हाला सांगतोय साहेबांनी सांगितलंय तुमचं काम थांबवून घ्यायचं, मग आम्ही काय करायचं? आज माजी सभापती हेमंत कांबळे गेल्या महिन्यात साहेबांवरतीच आरोप करतायत की साहेब पोटावर मारतायत. मग ते खरं आहे का आता?
जर त्यांचाच सभापती साहेबांनी पोटावर मारतात, साहेब लोकांची कामं काढतायत, सी एस आरचे पैसे दुसरीकडे नेतायत, हेच मी कालच्या पत्रकार परिषदेमध्ये बोललो. हे त्यांच्याच कार्यकर्त्यांनी, त्यांच्याच माजी सभापतींनी काल बोलून सांगितलेलं आहे ना मागच्या मीटिंगमध्ये. मग ते मी काल बोललो तर मी काय चुकीचं बोललो? मग माझं एवढंच म्हणणं आहे की कंपनी प्रशासनाने जो आता हा तिढा आहे तो सोडवायचा आहे. कारण हे जे कंपनी प्रशासनाने आम्हाला वर्क ऑर्डर दिल्यानंतर आमचा काम सुरू होऊन एक महिना झाल्यानंतर हा काम थांबवला जातोय, याला जबाबदार कोण? कंपनी प्रशासन याला जबाबदार नाही आहे. आज ही लोक सांगतात की आम्ही कामगारांसाठी उभे राहू. अरे कामगारांवरती ही वेळ आणायची वेळ कोणी आणली? ही वेळ ह्या दोन कॉन्ट्रॅक्टरनीच आणली ना. जर ह्या कॉन्ट्रॅक्टरना कामं होती, दुसऱ्याचा कॉन्ट्रॅक्ट बंद होऊन जर त्याचा काम थोडासा काम पाव भाग जर आम्हाला दिला जातोय तर तो देखील त्यांना देऊ देऊ शकत नाही आम्हाला. मग आम्ही काही कामं घ्यायची नाही काय स्थानिक भूमिपुत्रांनी? आज ही वेळ त्यांच्या हव्यासापोटी ही कंपनीवर आलेली आहे. ही कंपनी प्रशासनाला देखील माहीत आहे, परंतु साहेबांकडे जाऊन काहीतरी चुकीचं गाय गायडन्स करायचं, चुकीची माहिती द्यायची आणि आमचा काम बंद करायचा, मग आम्ही कार्यकर्ते म्हणून का सहन करायचं? आणि म्हणून आज ही जी वेळ आलेली आहे आंदोलनाची भूमिका घेण्याची, ही यांच्याच मुळे आलेली आहे. आणि त्यामुळे जर कंपनी प्रशासनाला वाटत असेल की कंपनीवरती हा आंदोलनाची वेळ येऊ नये, तर कंपनीने चर्चा करून यातून मार्ग काढणे गरजेचं आहे. त्यांनी त्यांच्या वरिष्ठांना देखील सांगणे गरजेचं आहे, ज्यांनी कोणी काम थांबवलं आहे त्यांना देखील त्यांनी सांगणे गरजेचं आहे. कारण यांचे दोन्ही कॉन्ट्रॅक्टर हे राष्ट्रवादीचेच आहेत आणि त्यांनी जर अशा पद्धतीने वागणूक करून कंपनीला वेठीस धरत असतील तर वेठीस आम्ही धरतोय, हा त्यांचा आरोप साफ चुकीचा आहे. वेठीस ही लोक धरत आहेत कंपनीला. आज कंपनीच्या कामगारांच्या बाजूने नेहमीच आम्ही उभे राहिलेलो आहोत. त्यामुळे कंपनीच्या बाजूने, कंपनीच्या कामगारांच्या बाजूने कोण आहे कामगारांना देखील माहिती आहे. गाठ आमच्याशी म्हणण्यापेक्षा टीका ही तुम्हीच केलेली आहेत, टीका आम्ही नाही केली, तुम्हीच बोललेले आहेत की साहेबांनी पोटावरती मारलेला आहे. आणि मी साहेबांवरती काय बोललो? जर जयवंत मुंडेच आम्हाला सांगतायत की साहेबांनी सांगितलंय तुमचं काम मला द्यायला, कंपनी प्रशासन सांगताय की साहेबांनी तुमचं काम थांबवलंय, म्हणजे आम्ही तिथले स्थानिक भूमिपुत्र असताना जर आम्हाला काम मिळतंय आणि तो काम आम्हाला मिळवून देत नसेल तर आम्ही ज्यांनी काम थांबवलं त्यांच्यावर बोलू नये का? आम्ही तिथले स्थानिक आहोत, आम्ही तिथले भूमिपुत्र आहोत, लोकप्रतिनिधी आहोत. आणि आज आम्हाला आमच्या साहेबांच्या, चव्हाण साहेब असतील, आमदार प्रशांत ठाकूर असतील, यांच्या सहकार्यामुळं आज तिथे आम्हाला काम मिळतोय. तिथला स्थानिक आमदार देखील आमचा भारतीय जनता पार्टीचा आहे, पण कधी कंपनीला असं वेठीस धरलं नाही, कधी कंपनीला त्रास दिला नाही, हे कंपनीने स्वतः सांगावं. मग जर आज लोकशाही पद्धतीने आम्ही तिथे काम मागितलं, आम्हाला तो काम भेटला आणि तो काम आमचा बंद करण्याचं जर काम तिथले प्रतिनिधी करत असतील तर ज्यांनी काम बंद केलंय त्यांच्या विरुद्ध आम्ही बोलणार नाही तर काय करणार?
त्यामुळं हे आम्ही बोललेलो आहोत, हे कंपनी प्रशासनाने आम्हाला सांगितलं आणि त्यांच्या खुद्द जयवंत मुंडेने आम्हाला सांगितलेलं आहे की साहेबांनी काम बंद केलंय म्हणून, म्हणून आम्ही साहेबांवरती बोललेलो आहोत. मुळात इशारा हा आम्ही कंपनीला दिलेला आहे. आमचं आंदोलन हा कंपनीच्या प्रशासनाच्या विरोधात आहे. कंपनी प्रशासनाने घेतलेला निर्णय, त्यांनी दिलेले आम्हाला वर्क ऑर्डर ही त्यांनी सतसत विवेकबुद्धीनेच दिलेली आहे. पण कोणीतरी त्यांना दबाव टाकतोय, कोणीतरी त्यांना फोन करून सांगतोय आणि कंपनी त्या दबावाला बळी पडत असेल आणि कंपनी विचार करत असेल की ज्यांनी दबाव टाकतात तेच इथले राजे आहेत, तर हा कंपनीने गैरसमज काढून टाकावा आणि तोच दाखवण्यासाठी आज आम्ही हा आंदोलनाचा पवित्रा घेतलाय. आणि कंपनीला वाटत असेल की कंपनीने अडचणीत येऊ नये, त्या प्रशासनाला वाटत असेल की आपण अडचणीत येऊ नये, तर याच्यामध्ये त्यांनी मार्ग काढला पाहिजे आणि याच्यातून हा जो प्रसंग उभा राहिला आहे हा कंपनीला अडचणीत येण्याचा, तो प्रसंग हा कंपनीच्या प्रशासनाच्या हातातच आहे सोडवणे.